Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी Meena Tulaskar. आज मी तुम्हाला जवळा भाजून चटणी कशी बनवतात ते दाखवणार आहे गावच्या पद्धतीने. चला तर मग बघूया साहित्य. हे बघा, हे ओलं खोबरं आहे, अर्धा वळा घेतलेला आहे मी. लसणीच्या पाकळ्या आहे, सात आठ आहेत पाकळ्या. ही आमचूर पावडर आहे, म्हणजे आंब्याची कच्ची कैरी असते ना, ती बारीक करून ठेवली आहे. आपण कोकम हे पण घालू शकतो, चिंच. चिंच आहे माझ्याकडे पण भरपूर जुनी आहे म्हणून मी घातली नाही ती. आणि हे लाल मिरची पावडर आहे ती घालायची, मीठ घालायचं. आणि हा जवला घेतला आहे तो आता आपण तव्यावरती भाजायचा त्याला, आणि नंतर मग तो घालायचं. चटणी वाटली, पहिली चटणी वाटायची, नंतर मग भाजलेला जवला घालून थोडं थोडं बारीक स्लो बारीक असं करून ते बारीक करायचं मिक्सरमध्ये. बघा असं टाकून, हे काय धुतलेलं वगैरे नाही आहे, धुवून पण घेऊ शकता तुम्ही, पण मी नाही घेतलं आहे धुवून, कारण हे केलं भाजल्यावरती ते सगळं काय असतं ते निघतं खाली, त्याच्यामुळे धुण्याची काही गरज लागत नाही. धुतला तरी चांगला असतो. आता चांगला थोडा लाल होईपर्यंत भाजायला पाहिजे. गॅस मी फासच ठेवला आहे. आता हा भाजून झाला आहे, सुगंध तर इतका छान सुटला आहे ना, तो भाजला आहे चांगला. आता मी काढून घेते ताटलीमध्ये. थोडा असा लाल झाला पाहिजे चांगला, कुरकुरीत झाला एकदम भाजून. आता हे खोबरं घेते मी वाटायला. पहिलं हे सगळं साहित्य वाटायचं बारीक. ही आमचूर पावडर, चिंच, आगळ तुम्ही काही घालू शकतात, असं काय नाही आमचूर पावडरच पाहिजे असं. आम्ही चिंचच घालतो, पण माझ्याकडे आहे ती जरा जुनी आहे जास्त, मग काळी वाटते जरा चटणी. ही चटणी आता लावून झाली आहे माझी बऱ्यापैकी. आता ह्याच्यामध्ये आपण बघा मस्त कलर आला आहे, लाल एकदम झाली. आणि आता ह्याच्यामध्ये आपण ते हे घालायचं, जवला घालायचं आणि चालू बंद चालू बंद करायचं थोडा वेळ, एकदम बारीक करून नाही टाकायची. मिक्सर जरा चालू बंद चालू बंद असं करून करून ही लावून घ्यायची. हे टाकल्यानंतर, जवला टाकल्यानंतर हे आता टाकते मी जवला. हे बघा असं टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा लावून झाली आता चटणी. अशी करायची, एकदम पातळ नाही करायची, जरा सुकीच करायची. हां, हे बघा ही चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर खायला खूपच छान लागते. नक्की तुम्ही ही करून बघा. हे बघा अशी एकदम बारीक नाही करायची जवला त्याच्यामध्ये असं ठेवायचं सुकं करून, इतकी छान लागते ना खायला ही. नक्की करून बघा ही चटणी, तुम्ही खूप आवडेल तुम्हाला. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि नक्की करून बघा.